टेंभू उपसा जलसिंचन योजना अखेर सुरू. कडेगाव, खानापूर, आटपाडी, सांगोला पट्ट्याला दिलासा. माजी आमदार पृथ्वीराज देशमुख बाबा यांच्या पाठपुराव्याला यश. कडेगाव, खानापूर, आटपाडी, कराड, कवठेमहांकाळ आणि सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांची जीवनदायिनी असलेली टेंभू उपसा जलसिंचन योजना अखेर सुरू झाली आहे. योजनेचे पाणी पाटात येऊन कराड विटा राष्ट्रीय महामार्गावरील शिवाजीनगर तलावात तसेच पुढील लाभक्षेत्रात सोडण्यात आले असून यामुळे सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. योजना तातडीने सुरू करावी अशी ठाम मागणी माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे सातत्याने केली होती. त्यांच्या पाठपुराव्याला अखेर यश आले. कमी पावसामुळे वाढली मागणी. सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसचे टेंभू योजनेचे आवर्तन सुरू झाले आहे. यंदा पावसाचं प्रमाण चांगलं असलं तरी कडेगाव तालुक्यासह इतर तालुक्यातील ओढे ओघळांना अपेक्षित पाणी न आल्याने शेतकऱ्यात चिंता निर्माण झाली होती. त्यामुळे टेंभू योजनेचे पाणी सुरू करण्याची मागणी जोर धरू लागली होती. प्रशासनाकडून तातडीची कार्यवाही. माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच सांगली आणि ओगलेवाडी येथील टेंभू योजनेच्या अधिकाऱ्यांशी समन्वय साधून योजना तातडीने सुरू करणं किती आवश्यक आहे हे पटवून दिलं. त्यानंतर पंप, मोटारी आणि वीज पुरवठा यांची तातडीने देखभाल दुरुस्ती करण्यात आली. रविवारी उपसा क्रमांक एक येथील हौदात पाणी सुरू करण्यात आले. पातळी वाढल्यानंतर सोमवारी सायंकाळी दुसऱ्या टप्प्यातील मोटारी सुरू करण्यात आल्या. मंगळवारी पाणी शिवाजीनगर तलावात दाखल होऊन पुढील लाभक्षेत्रात सोडण्यात आले. टेंभू उपसा जलसिंचन योजनेमुळे पुढीलप्रमाणे लाभ मिळत आहेत. कराड तालुका सहाशे हेक्टर, कडेगाव तालुका नऊ हजार तीनशे पंचवीस हेक्टर, खानापूर तालुका अठरा हजार नऊशे पंच्याहत्तर हेक्टर, तासगाव तालुका सात हजार सातशे हेक्टर, आटपाडी तालुका सोळा हजार हेक्टर, सांगोला तालुका वीस हजार हेक्टर, कवठेमहांकाळ सात हजार आठशे बहात्तर हेक्टर अशी एकूण सुमारे ऐंशी हजार हेक्टर क्षेत्र या योजनेखाली येते. टप्पा क्रमांक एक येथील मोटारी पूर्ण क्षमतेने सुरू केल्यानंतर अवघ्या अठ्ठावन्न तासात पाणी हे सांगोला तालुक्यात पोहोचते. शेतकऱ्यांना मोठा दिलासा. या योजनेमुळे सांगली जिल्ह्यातील पाच, सातारा जिल्ह्यातील एक आणि सोलापूर जिल्ह्यातील एक तालुका अशी एकूण सात तालुक्यातील शेतकऱ्यांची जीवनदायिनी योजना पुन्हा कार्यान्वित झाली आहे. माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांची प्रतिक्रिया. टेंभू योजना तातडीने सुरू करणं अत्यंत गरजेचं होतं. ही बाब जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि टेंभू योजनेचे कार्यकारी अभियंता राजन डवरी यांना समजावून सांगितली. अनेक शेतकऱ्यांनी थेट मागणी केली नसली तरी परिस्थिती लक्षात घेऊन पाणी सोडणं आवश्यक होतं. त्यानुसार पाणी सुरू झालं असून पुढील काळात गरजेनुसार योजना सुरू बंद ठेवली जाईल. यामुळे सहा ते सात तालुक्यातील शेतकऱ्यांचा शेतीचा प्रश्न मार्गी लागलाय अशी माहिती माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी दिली. यावेळी त्यांनी जलसंपदा मंत्री आणि संबंधित अधिकाऱ्यांचे आभार मानले.
Special report, power Marathi news.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.